आत्ताची ब्रेकिंग न्यूज. अचलपूर बुंदेलपुरा इथं समाजकंटकांकडून आंबेडकर बुद्ध विहारावर दगडफेक, जुळ्या शहरात तणावाचं वातावरण. अमरावती जिल्ह्यातील जुळे शहर म्हणून अचलपूर शहराची ओळख आहे. परतवाडा अचलपूर शहर हे इतिहासकालीन शहर आहे. या ठिकाणी आज सकाळी बुंदेलपुरा या भागात बुद्ध विहाराजवळ काही दिवसांपूर्वी त्रिशूल बाण उभा केला होता. या भागात काही नागरिकांची शंकरजींवर श्रद्धा आहे. या भागात दोन्ही समाज आनंदानं राहत आहेत. आज सकाळी काही नागरिकांनी विनाकारण वाद करून बुद्ध विहाराजवळ असलेल्या पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जबर दगडफेक केली. या दगडफेकीमुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण दिसून आले. घटनेची माहिती अचलपूर पोलिसांना मिळताच उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांसह अमरावती पोलिसांचं मोठं पथक या ठिकाणी दाखल होऊन जमावाला शांत केले. आता पुढची नियंत्रण असून दगडफेक करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. आता परिस्थिती नियंत्रणात असून शांततेचं आवाहन पोलिसांनी केलंय. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.